सगळ्यांना माझा नमस्कार. परमपुज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज एका भगवंताची महिन्यातील पहिली बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुगदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष तथा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आणि आजच्या या बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय तापेश्वरजी वैद्य साहेब यांना माझा नमस्कार. व्यासपीठावरील अनुभवाचा सागर सर्व मार्गदर्शक मंडळी आणि या हॉलमध्ये उपस्थित तथा या परिसरामध्ये उपस्थित सर्व बाबांचे सान थोर सेवक सेविका, या सगळ्यांना माझा नमस्कार. बाबांनी भगवत गुणाचे जे कार्य करून दिलेलं आहे, सुंदर असं कार्य लावून दिलं आहे की जेणेकरून तुम्ही आणि आम्ही कोण कुठला कोण कुठला नाही हे सांगता येत नाही, परंतु एकत्र येऊन मात्र विचाराची आदान प्रदान करण्याचं जे कार्य बाबांनी लावून दिलेलं आहे, हे अतिशय सुंदर कार्य बाबांनी सुरू केलेलं आहे. याची प्रचिती आज मौदा आश्रम या ठिकाणी दिसते आहे की दिवस जरी शनिवार आहे, शनिवारला गर्दी असायची या आश्रमामध्ये, परंतु भगवत कार्याची जी भगवत गुणाची जी बैठक आहे ती मात्र येत्या काही दिवसापासून सुरू झाली आहे. आणि म्हणून मी मनोमन या कार्याचं कौतुक करतो.
आणि माझ्यासारख्या लहान माणसाला इथं बोलण्याची संधी मिळाली, त्याच्यात मी अंतःकरणातून कौतुक करतो, कारण आजकाल लहान माणसाला संधी मिळणे सांगता येत नाही. परंतु बाबांचा वरदहस्त असेल, योग परमेश्वराचा जर असेल तर मात्र तुम्हा आम्हाला सगळ्यांना बरोबर संधी मिळेल.
हा बोलू द्या, हा मार्गदर्शन होऊ द्या, मग घेतो.
असो, मी माझ्या या कार्यासाठी उपस्थित, म्हणजे आज दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, मला काही वेळ मिळत नाही, परंतु सुट्ट्या होत्या मग मात्र याच्यानंतर मला वेळ मिळणार नाही. आणि मी घरी विचार केला 10 वाजता की मी बैठकीला जाईल. सोबत मुलाला म्हटलं चालते का बाबा, तर तो कधी हो म्हणे, कधी नाही म्हणे, कधी तो आपल्याच कार्यामध्ये आहे, पण तो पण आलेला आहे. चला असो, योग्य अशा ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली, ही कृपा परमेश्वराची. आणि मला सांगण्याचं काय सांगितलंय, फक्त अनुभव सांगा एवढंच सांगितलेलं आहे. मी एक छोटासा अनुभव देईन, जास्त काही बोलणार नाही, कारण लहान सेवकाकडे जास्त अनुभव नसतात. अनुभवाची गाथा कुठे असते? हे जे व्यासपीठ आहे इथे, आणि आपल्याला ऐकावं असं वाटते यासाठी आपण येतो. परंतु तुमच्या आमच्या कृतज्ञतेने जे बोलण्याची संधी प्राप्त झाली त्याबद्दल मी सर्वांचं कौतुक करतो. एक छोटासा अनुभव असा आहे की बाबा म्हणायचे, या मार्गाची सेवक किंवा सेविका लहान असो की मोठी असो, सगळ्यांना पॉवर सारखा आहे. यासाठी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. किमान 2-3 वर्षाच्या पूर्वी असाच योग आला होता आणि मला वर्धा जिल्ह्यातील देवडी नावाचं एक गाव आहे, त्याच्या बाजूला परसोडी नावाचं गाव आहे, तिथे नवव्या हवनाला जाण्याचा संयोग आला. लक्ष द्या फक्त कशाकडे, की या मार्गातील सेवक किंवा सेविका लहान असो की मोठी असो, सगळ्यांचा पावर सारखा आहे. ते कशावर सिद्ध होते त्याचं उदाहरण देतो तुम्हाला. परसोडी या गावाला आम्ही गेलो, नवव्या हवनाचा कार्यक्रम होता. चाचेरकर नावाचं सेवक आणि चिनोरे यांचे नातेवाईक नागपूरचे. योगाला आम्ही गेलो, हवन झालं, बैठकीला सुरुवात करायची, परंतु त्यांचे मार्गदर्शक जे होते सन्माननीय बाबांचे ज्येष्ठ सेवक आदरणीय राहुल गुरुजी, संयोग असा आला की त्यांना तिथे येण्याचा संयोग त्या दिवशी प्राप्त झाला नाही. त्यांची तयारी होती, एक बस तयार होती, परंतु विशेष अशा कारणामुळे ते त्या दिवशी थांबले. मग मार्गदर्शक ते तर आलेच नाही, परंतु त्या कार्यक्रमामध्ये कोणी असा ज्यांना आपण लेबल लावलेला आहे मार्गदर्शकाचं, असं कोणीही नव्हतं. मग होते कोण? सगळे सेवक, लहान मोठे सगळे. त्यागाचं म्हणजे हवन झालं नव्हतं, बैठकही झाली, पूर्ण बैठक झाली. आपल्याच पैकी एक सेवकाला अध्यक्ष बनवलं, पूर्ण बैठक झाली. बैठक झाल्यानंतर तीर्थप्रसाद झाला आणि सगळे मग इकडे तिकडे जे व्यासपीठावर जेवढे सेवक बसले होते, मार्गदर्शक म्हणता त्यांना सगळे सेवक होते, काही ज्येष्ठ काही नवीन असतील माझ्यासारखे, इकडे तिकडे निघाले. मग काय झालं की त्या ठिकाणी अशी एक मुलगी आली होती की ती मुलगी किमान 3 महिन्यापासून घुमत होती. वर्ग 12वीची विद्यार्थिनी होती आणि ज्या बाईची ती मुलगी होती अशा 3 मुली त्या बाईला, परंतु पतिदेव मात्र त्यांचे नव्हते, ते स्वर्गवासी झाले होते असं मला कळलं. आल्यानंतर ह्या कशा आल्या याचं बघा की त्या जाणत्याकडे जाण्यासाठी म्हणून एका त्यांच्या रिलेटिव्हकडे परसोडीच्या बाजूला एक गाव आहे तिथं आल्या, पण ते होते बाबांचे सेवक. आणि त्या दिवशी बाबाचे सेवक असल्यामुळे आणि तिथं नवरा हवनाचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांना या गावी यायचं होतं त्या सेवकांना. पण याच गावामध्ये कोणीतरी जाणता होता असं त्या बाईला कळलं, म्हणून ती बाई त्या सेवकाकडे गेली आणि त्यांच्यासोबत त्या जाणत्याकडे जाण्यासाठी म्हणून त्या आल्या. पण संयोग असा आला की बाबांचे सेवक असल्यामुळे त्यांना असं वाटलं की मी पहिले हे आपलं करतो, मग तुझ्यासाठी तिकडे. संकल्पना कशी होती की मी पहिले आपलं कार्य करतो आणि त्याच्यानंतर मात्र तुझ्यासोबत त्यांच्या घरी येतो. मग आता हे आल्यामुळे काय झालं, त्या मुलीची आई आणि ती मुलगी, जी मुलगी 2 माणसाला आगुडत नव्हती, आगुडत नव्हती म्हणजे पकडून ठेवलं तरी ती घुमत होती, घुमत होती, सांभाळू शकत नव्हती. अशी मुलगी त्या कार्यामध्ये बाहेर बसून गेली, पण कोणालाही असं जाणवलं नाही की या मुलीमध्ये ही मुलगी घुमते की काय, असं कोणालाही जाणवलं. मग त्या बाईला असं वाटलं, त्या मुलीच्या आईला, की मी जिथं जिथं गेलो तर माझ्या मुलीला पकडूनच ठेवावं लागेल, बोलताना जाणत्याकडे गेल्यानंतर बांधून म्हणजे पकडून ठेवावं लागेल, पण इथं जेव्हा आलो या पेंडामध्ये बसली पोरगी आहे, पण हिच्यापासून कोणालाही त्रास झाला आणि शांत बसलेली आहे, तिच्या मनात काहीतरी वेगळं निर्माण झालं.
ती अशी विचारायला लागली की बा इथं बसल्यानंतर या मुलीला बरं वाटलं तर तुमच्या असं कोण आहे की सांगा, त्यांच्याकडे मी जातो आणि विचारपूस करतो. पण तिथे मार्गदर्शन करण्याकरिता जे मार्गदर्शक पाहिजे होते ते मात्र त्या ठिकाणी नव्हते. मग काय करायचं? जे बसलेले होते व्यासपीठावर त्यांच्याकडनं अपेक्षा होती, तर ते सगळे इकडे तिकडे आपल्या 2 मिनिटाच्या कार्यक्रमाला गेले. मग त्याच्यापैकी एक सेवक, भोयर नावाचे सेवक नागपूरचा, तो तिथे होता बसलेला, जुना सेवक, नवीन नाही, बसलेले होते. त्यांनी काय केलं, त्या मुलीला तिथून ज्या ठिकाणी हवन घडवलं तिथे नेलं, त्याच घरी बाजूला हवनाच्या पुढे नेलं. त्या सेवकानं 3, 7, 11 आणि 21 फुटाचं तीर्थ बनवून दिलं. कोणी बनवून दिलं? सेवकाने बनवून दिलं. त्याच्याने काय झालं की जी बाई ती मुलगी रुमत होती, जी दोघाला तिघाला सांभाळू शकत नव्हती, ती मुलगी त्या तीर्थानं पूर्णपणे नॉर्मल झाली, फ्री झाली, मोकळी झाली. तिला काहीच भान नव्हतं की मी इथं कशी काय आली. अशा प्रकारची जेव्हा बोलायला लागली, त्या मुलीच्या आईच्या डोळ्यातून धार निघाली की मी 3 महिन्यापासून फिरून आली, परंतु माझ्या मुलीला कुठेही आराम लागला नाही. मोठ्या मोठ्या जाणत्याकडे आजही मी तिथे चाललो. पण संयोग कसा होता, संगत कोणाची जुळली? सेवकांची. आणि संयोग जुळल्यामुळे काय झालं की तिचं दुःख हरण कसं करता येईल म्हणून त्या ठिकाणी ते 3, 7, 11 आणि 21 फुटाचं तीर्थ बनवून त्या सेवकाला दिलं. ती रुमणारी मुलगी नॉर्मल झाली. तिचं अंतःकरण म्हणे त्या बाईचं म्हणजे त्या मुलीच्या आईचं, की मी हा मार्ग आज घेऊ की आता घेऊ की क्षणात घेऊ, अशी तिची आस्था निर्माण झाली. आणि ती मुलगी एवढी नॉर्मल झाली, तिचा आनंद मावेनासा झाला. यातून मला हे सांगायचं होतं, दुःख या मार्गातलं किती मोठं असो, मार्गदर्शकांना दूर होते असं नाही. तो ध्येयवादी जर सेवक असेल तर त्याच्या तीर्थाने ते दुःख दूर झाल्याशिवाय राहत नाही. हा आखो देखा हाल आहे. घिसी पिटी कहाणी नाही गजरे साहेब, आखो देखा हा ज्याला आपण म्हणतो ते आहे. आणि म्हणून मग या मार्गातला सेवक लहान असो की मोठा असो, सगळ्यांचा पावर सारखा आहे हे लक्षात ठेवायचं. कोणता प्रसंग कसा आहे हे सांगता येत नाही. एक याच्यावर पुन्हा एक छोटासा उदाहरण देतो. इथे भरपूर लोक आहेत, कोणी विचाराशी बसलेले आहे, कोणी इथे बसूनही आपल्या चालत खुश आहे, आजूबाजूला आपण काही लोक कुठेही बसले असतात, पण काही बरोबर कानाने ऐकत असतील, पण काही लोक मात्र आपल्या तालात घेऊ शकतात. म्हणायचं तात्पर्य काय आहे, या इथे जर संख्या जास्त आहे, या बैठकीमध्ये संख्या जास्त आहे, आणि एखादी बैठक अशी असते की जिथे 5 किंवा 7 लोक राहतात, मग कोणत्या बैठकीला अर्थ असेल? त्याच्यासाठी छोटंसं उदाहरण. एक जत्रा भरते, जत्रा आपली पण जत्राच आहे एक प्रकार. त्या जत्रेमध्ये काय होते, तुम्ही आणि आपले सगळे लेकरं घेऊन जातो मोठ्या आनंदाने कौतुकाने, की काय होते की मला माझ्यासोबत माझा मुलगा आला पाहिजे. वेळ जास्त होईल कसं आहे? हा, असं काय, बस हा उदाहरण देतो आणि परत. आणि तिथे जत्रेमध्ये जातो आपण, लहान लहान पोरं आपल्यासोबत राहते, काही काही मोठी राहते. मोठ्याने जेवढी आवड असते की काहीतरी घेतलं पाहिजे, तेवढीच आवड लहानांना असते. आणि मग अशा वेळी काय होते, एखादा लहान जो मुलगा आहे 4 वर्षाचा की 3 वर्षाचा, त्याच्या नजरेने जी वस्तू दिसली मग ती चांगली आहे की वाईट आहे याचं त्याला घेणं देणं नसते, पण त्याच्या नजरेने जी वस्तू दिली आणि त्याच्यावर त्या वस्तूवर त्याचा मोह चढला तर त्याला असं वाटतं की मला हे मिळालंच पाहिजे. आणि मग तो पप्पा त्यांचा समजून सांगते, अरे बाबा हे बरोबर नाही, राहू दे ना, काही कामाचं नाही. पण मात्र त्याची इच्छाशक्ती असते की मला हे मिळालंच पाहिजे, आणि त्याच्यासाठी तो मग रडते, दुःख आपलं व्यक्त करते. पण जेव्हा जास्त रडते तेव्हा असं वाटते का ठीक आहे म्हणते तर घेऊन टाक. मग काय घेते, त्या मुलांना इच्छा केली विंचू घेण्याची. काय घेण्याची? विंचू घेण्याची. खरंच सांगा, विंचू जर घ्या म्हटलं तुम्ही घेऊन द्याल का? असं वाटते का तुम्हाला? खरोखरचा विंचू बरं का वाटेल का घ्यावा म्हणून? हा ठीक आहे, प्लास्टिकचा आहे चालेल. मग विंचू घेण्याचं ठरवलं, ठीक आहे बा मुलगा म्हणते तर घेऊन देतो. एखादा छोटासा पाहतो घडीभर पाहिजे, दुरूनच आपला काहीतरी करेल. तर हे पोराचे वडील 2 मिनिट राहील एवढंच करतो, मग बंद करतो. विंचू घेण्यासाठी जेव्हा प्रयत्न केला तर त्या पप्पांना असं वाटतं की छोटंसं विंचू घेऊन देतो आणि याचं मन समजवतो. पण होते काय, त्यांनी किंमत विचारली, किंमत सांगितली दुकानदारानं, त्या छोट्या विंचवाची किंमत सांगितली 40 रुपये. त्याच्या बाजूला थोडा मोठा होता, त्याची किंमत विचारते. आता याची 40 सांगितली लहान्याची, तर मोठ्याची जास्त असं वाटत होतं, पण मुलगा म्हणे मला हे नाही पाहिजे, ते पाहिजे, कारण त्याची अपेक्षा होती की मला ते पाहिजे, मोठं पाहिजे. तुम्हाला आम्हाला वाटते की माझ्या मुलाला मी काहीतरी समजून द्यावं, पण ते समजून त्या पलीकडे असते आणि मग त्या ठिकाणी मोठं घेण्याचा विचार करते, मोठ्याची किंमत विचारली जाते. आता मोठ्याची किंमत विचारल्यानंतर त्या दुकानदाराने सांगितली म्हणजे त्याची किंमत 40 रुपये आहे. कशी आहे मला सांगा, लहान वस्तूची किंमत कोणी अपेक्षित करेल की कमी आहे, मोठ्याची किंमत जास्त आहे हे अपेक्षित राहणार. तेव्हा मात्र त्या दुकानदाराने सांगितल्यानंतर या व्यक्तीला विचार पडला की बा मोठ्याची तेवढी ना लहान्याची तेवढी असं काऊन? जेव्हा त्यांनी विचारलं दोघांची किंमत सारखी कशी काय असू शकते? आपण जर पावभर साखर घेतली आणि 1 किलो घेतली, फरक नाही पडणार का किमतीमध्ये? परंतु या ठिकाणी तसं नाही आहे, दोघांची किंमत सारखीच आहे असं दुकानदाराचं म्हणणं आहे. तेव्हा वडील विचारते का दोघांची सारखी किंमत काऊन नाही? म्हणे हा विंचू होय, हा लहान असो की मोठा असो, यांना जर काटा मारला तर लहान्यातही पावर तेवढाच राहील आणि मोठ्यातही पावर तेवढाच राहील. आणि म्हणून दोघांची किंमत कशी आहे? सारखी आहे. कधी कधी आमची बी अवस्था अशी होते की 5 सेवकांची बैठक आहे, मी तिथं कशाला जाऊ, जिथं हजारो आहे तिथं गेलो पाहिजे, 4 व्हीलरने गेलो पाहिजे, 2 व्हीलरने गेलो पाहिजे, ही अपेक्षित असते. म्हणायचं तात्पर्य काय, बैठक ही भगवंताची आहे, 5 सेवकांची असो की हजारो सेवकांची असो, मात्र त्याचा पावर सारखाच आहे, कमी राहणार नाही. हे भगवत कार्याचं गुण आहे. आणि त्यातून आपल्याला ते शिकायचं होतं की मग माझ्या गावामध्ये बा 5 सेवकांची बैठक आहे, का जाऊ तिथं माणसाला बसत जमते की नाही, ही जी धारणा निर्माण झालेली आहे त्याच्यासाठी माझं एवढंच म्हणणं होतं की बाबा बैठक भगवंताची आहे, पाचाची असो की हजार सेवकांची असो, त्याचा पावर सारखाच आहे, त्याची शक्ती तेवढीच आहे, फक्त जाणं घेणं महत्वाचं आहे. एवढंच मला अपेक्षित या ठिकाणी बोलायचं होतं. असो आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, वेळ जास्त घेतला, समजूनही घेतलं, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि माझ्या बोलण्यातून काही चूकभूल झाली असेल त्याची स्वयं भगवान बाबा हनुमान यांना माफी मागतो, सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुगदेवजी यांना माफी मागतो, मातोश्री आई वाराणसी यांना माफी मागतो. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष तथा व्यासपीठाचे सर्व मान्यवर मार्गदर्शक आणि उपस्थित सर्व सानथोर सेवक सेविकांना माफी मागून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार, नमस्कार.